नमस्कार, Tu Hi Re Majha Mitwa या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला भेटत आहे ईश्वरीला तिचा नवीन बिझनेस चालू करण्यासाठी कुठेही रूम भेटत नाही, जी भेटते ती खूप महागडी भेटते. मग आत्या त्यांना सांगते तुम्ही राकेशची मदत घ्या आणि ह्या विषयावरती नमुताई तिथे वाद घालत असते की दरवेळेला राकेशची मदत घेण्याची काय गरज आहे, तर ती म्हणते तो तिला तुला मदत करेल, त्याची त्याचा आपल्याला उपयोग होईल. पण नमुताई वाद घालत असते, त्याच्यापेक्षा तर अर्णव सरही आपल्याला मदत करू शकतात, ते तर याच्यापेक्षा चांगली मदत करू शकता, ते एका फोन कॉलवरती सगळं काही अरेंज करू शकता, त्यामुळे दरवेळेला राकेशची मदत घेण्यापेक्षा आपण अर्णव सरांची मदत घेऊया ना, असं म्हटल्यानंतर इकडे मात्र आत्याचा भडका उडतो. आत्या म्हणते दरवेळेला त्या अर्णवची मदत घेण्याची काय गरज आहे, तो फार माजोरडा आहे, ज्या वेळेला ईश्वरीचा बिझनेस मोठा होईल तो ना उपकार दाखवायला इथे आपल्याकडे येईल. पण नमू वाद घालत असते, ते असं कधी काही करणार नाही. मग आत्या तर आणखी जास्त चिडते, दरवेळेला त्या माणसाची मदत घ्यायची काहीच गरज नाही, त्याचं जरा जास्तच कौतुक व्हायला लागलं आहे आपल्या घरामध्ये, असं म्हणत त्यांना आत्या रागावू लागते. हे बघा, माझ्या बोलण्याला खोट येणार नाही, कधीही तुम्ही मा माझं वाक्य नेहमी आठवाल की हा अर्णव जो आहे तो फार स्वार्थी आहे, आज उपकार करेल आणि उद्या तोंडावरती बोलूनही दाखवेल. नमुताईला मग ईश्वरी शांत बसायला सांगते, त्यांचं जास्त कौतुक नको करायला, दरवेळेला काय त्यांचंच कौतुक करायचं असं आत्या बोलते ना, बरोबर आहे, आता कोणाचंही बाजू घेऊ नका. आता त्या गोष्टीवरती आत्या जरा जास्त चिडते आणि तुम्ही माझ्या बोलण्याला नेहमी आठवणीत ठेवा, ज्यावेळी आत्या बोलली होती हे लक्षात ठेवा आणि त्या माणसाची मदत अजिबात घ्यायची नाही, राकेशचीच मदत घ्यायची असा हट्टाने आत्या बोलते आणि उठून तिथून रूममध्ये निघून जाते. ईश्वरी नाराज होते. नमुताई म्हणते हे आत्याचं दरवेळचंच झालं आहे, दरवेळेला त्याची मदत का घ्यायची, मला ना ते पटतच नाही, अर्णव सर तर याच्यापेक्षा चांगली मदत करू शकता ना, आपल्याला एका फोन कॉलवरती ते जे हवं ते मिळवून देऊ शकता, पण कुणाचीही दोघांची मदत घ्यायचं नाही असं ईश्वरी तिच्या ताईला सांगते आणि आपला बिझनेस आपण आपल्या स्वबळावरती चालू करू असं म्हणत ती ताईला हिंमत देते. इकडे मात्र अर्णवच्या मनातली ती खदखद काही जाईना, तो थेटच आता जिजूंना विचारून टाकतो, राजेश जिजू तुम्ही जो व्हिडिओ टाकला होता ते नागपूरच्या एका चहाच्या टपरीवरचे दोघंजणं नवरा बायको आहे आणि तुम्ही तर मला पुण्याच्या वृद्धाश्रमातले लोकं असं सांगितले होते, हा काय प्रकार आहे माझ्यासमोर आत्ताच्या आत्ता क्लिअर करा, तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय, माझ्या ताईला फसवताय का, असा थेट प्रश्न आता अर्णवने राजेशला विचारल्यानंतर राजेश राजेशची ततपप होऊन जाते आणि तो एकदम केअरफुल्ली सगळं काही हँडल करतो आणि अर्णवच्या मनातला जो काही राग आहे, जे काही गैरसमज आहे तो त्याच्या पद्धतीने सॉल्व करतो आणि पुन्हा एकदा अर्णवचं मन राजेश जिंकून घेतो आणि त्यामुळे त्याला आता नवीन पुढचे प्लॅन करायला नवीन नवीन आयडिया येऊ लागतात आणि याला कसं हँडल करायचं हेही त्याला कळतं. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल की राजे राकेशनी ईश्वरीला छान प्रकारे एक रूम मिळवून दिली, तेही कमी स्वस्तात. ह्या गोष्टीमुळे कौतुक करत ईश्वरीची आई म्हणते, तुम्ही ना आमच्यासाठी खरंच खूप काय काय करतात, तुमचं ना मला भारी कौतुक वाटतं. असं कौतुकाचे शब्द तिची आई बोलत असताना तो म्हणतो, हे बघा, प्रत्येकाचं काहीतरी कामामध्ये स्वार्थ असतो, माझाही स्वार्थ आहे आणि मी आत्ता मदत केली आहे, त्याच्या बदल्यात तुमच्याकडे जे हवं ते मागू शकतो ना, त्याच्यासाठी तुम्ही नकार देऊ नाही शकणार. मग काय मागाल म्हणून प्रश्न केल्यानंतर थेट तो तिला म्हणतो, मला ना तुमची मुलगी हवी. असं म्हटल्यानंतर ईश्वरीच्या आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जातो, सगळ्यांना घाम फुटतो. हा कसला डायरेक्ट प्रश्न केला आहे, मला तुमची मुलगी हवी असं म्हटल्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा नूर उडून जातो आणि पुन्हा तो थट्टा करतोय म्हणून हसू लागतो आणि त्यावेळची परिस्थिती पुन्हा एकदा स्वतःच्या ताब्यात घेतो. चला तर मग पुढे जे काही होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांनाच आवडणार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.